अभियंत्यांच्या खुर्चीला निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा डॉक्टर गोपाल बछिरे. मेहकर पाणी पुरवठा विभाग अभियंत्याच्या खुर्चीला निवेदन देऊन जलजीवन मिशन कामाची माहिती द्या, नसता आंदोलनाचा इशारा शिवसेना उबाठा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी दिला. मेहकर व लोणार तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामाविषयीची माहिती मागण्यासाठी उपविभागीय अभियंता श्री धाबे साहेब यांच्याकडे सहा तारखेला निवेदन देण्यास गेले असता तेव्हाही ते उपस्थित नव्हते व आज सुद्धा ते कार्यालयात उपस्थित नव्हते. त्यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता अर्ध्या तासात कार्यालयात पोहोचतो असं सांगितले. दीड तास वाट पाहून सुद्धा धाबे साहेब कार्यालयात फिरकले नाहीत. म्हणून माहिती मागणीचं निवेदन शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमानभाई कुरेशी, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, किसन आगाव, गणेश फाटे यांनी उपविभागीय अभियंता धाबे यांच्या खुर्चीला निवेदन देऊन खालील माहिती मागितली आहे. जलजीवन मिशनच्या कामे पूर्ण करण्याचा अवधी काय होता व वेळेत काम पूर्ण न होण्याची कारणं. लोणार मेहकर तालुक्यात जलजीवन मिशनचे काम किती प्रतिशत पूर्ण झालंय व किती बाकी आहे याविषयीची सविस्तर माहिती देणे. सुरुवातीपासून जलजीवन मिशनचे काम कोणकोणत्या व्यक्तीस किती किती रकमेची दिली त्याविषयी सविस्तर माहिती देणे. सुरुवातीपासून जलजीवन मिशनचे काम कोणत्या फर्मला किती किती दिले, त्यांचे बजेट किती याविषयी सविस्तर माहिती देणे. उपरोक्त माहिती तत्काळ देण्यात यावी, अन्यथा पाणीपुरवठा विभागाच्या विरुद्धार्थी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल याची गांभीर्यानं नोंद घ्यावी असा इशारा देण्यात आलाय. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
आम्ही चार तारखेला चार सप्टेंबरला हेच निवेदन देण्यासाठी इथे आलो होतो, परंतु त्याही वेळेस धाबे साहेब ऑफिसला हजर नव्हते. त्यानंतर आज नऊ तारीख आहे. जलजीवन मिशनच्या कामाची माहिती मागण्यासाठी आम्ही पुन्हा नऊ तारखेला आलो आणि त्याच्या माहितीसाठी निवेदन देण्यासाठी धाबे साहेबांनी जेव्हा दूरध्वनीवर संपर्क साधला असता अर्ध्या तासात मी कार्यालयात येतो असं सांगितलं. दीड तासापासून त्यांची वाट पाहत आहोत आम्ही. दीड तास झाला तरी अद्याप धाबे साहेब आलेले नाही. मग त्यांच्या मनात काही चोर लपलेला आहे का, किंवा त्यांना माहिती न देण्याचं काही कारण आहे का, हा प्रश्न आता इथे उद्भवतो. आणि यानंतर जर धाबे साहेब जे महत्वाचं खातं त्यांचं वॉटर सप्लाय खातं, पाणी पुरवठा विभाग त्यांच्याकडे, जर तेच अनेक वेळा इथे गैरहजर असतील आणि माहिती देण्यासाठी जर टाळाटाळ करत असेल तर धाबे साहेबांवर सुद्धा योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि त्यासाठी मी इथेच थांबणार नाही, तर त्या कारवाईसाठी आता पुढे सुद्धा धाबे साहेबांना त्याचं उत्तर द्यावं लागेल.